श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, कधी विचार केला आहे का की पूजेमध्ये एखादा अनोखा संकेत दिसल्यास, जसे की दिवा विझणे किंवा अचानक जांभई येणे, यामागे काय रहस्य लपलेलं असू शकते? हा ईश्वराचा संकेत आहे की आपल्या मानसिक स्थितीचे प्रतिबिंब आहे की केवळ योगायोग आहे? अनेक वेळा पूजेदरम्यान आपल्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. जरी आपल्याला कोणत्याही प्रकारचे दुःख जाणवत नसले तरी हा दैवी कृपेचा पुरावा आहे की श्रद्धेच्या खोलीतून जन्मलेली कोणती तरी भावना. दुसरीकडे जांभई येणे अशुभ का मानले जाते? ही शरीराची थकवा आहे की पूजेत मनाची एकाग्रता नसल्याचे दर्शवते? असे प्रश्न आपल्या मनात वारंवार येतात आणि प्रत्येक प्रश्नाच्या गर्भात अनेक पदर लपलेले असतात. चला याच रहस्यांमध्ये डुबकी मारून समजून घेण्याचा प्रयत्न करूया की पूजेदरम्यान दिसणाऱ्या शुभ अशुभ संकेतांचे मूळ काय आहे आणि त्यांचा आपल्या जीवन व मनावर काय परिणाम होतो. दिवा सतत जळत राहणे शतकानुशतके अत्यंत शुभ मानले जाते. अग्नीला साक्षात देवता मानले गेले आहे. नकारात्मकता भस्म करून वातावरण शुद्ध करते. जेव्हा आपण पूजेसाठी दिवा लावतो तेव्हा त्याचे स्थिर आणि शांतपणे जळणे हे प्रतीक आहे की आपल्या वातावरणात कोणतीही बाधा किंवा अशांती नाही जी ईश्वराशी आपले नाते तोडेल. भारतीय अध्यात्मात मानले जाते की ज्या ठिकाणी दिव्याची ज्योत न डगमगता सतत जळत राहते तिथे ईश्वरीय ऊर्जा सहजपणे प्रवेश करते. एक प्रकारे ईश्वराच्या कृपेचा द्योतक देखील आहे, जो संकेत देतो की आपली आराधना स्वीकारली जात आहे. जर मन आधीपासून व्याकुळ असेल तर या स्थिर ज्योतीला नुसते पाहिल्यानेही आत शांततेचा अनुभव येऊ लागतो. अशी मान्यता आहे, जेव्हा आपण दिवा सतत जाळत राहतो तेव्हा आपल्या मनाची चंचलता देखील कमी होऊ लागते आणि आपण ईश्वराशी अधिक खोलवर जोडले जातो. या उलट जर दिवा टिमटिमायला लागला किंवा वारंवार विझण्याच्या स्थितीत आला तर हा संकेत देतो की एकतर वातावरणात काहीतरी अडथळा आहे किंवा आपल्या मनात काहीतरी अस्थिर विचार आहेत जे पूजेत व्यत्यय आणत आहेत. मंदिरात शंखाचा मधुर ध्वनी ऐकू येण्याचा अनुभव देखील खूप शुभ मानला जातो. शंखनादाला भारतीय संस्कृतीत पवित्र मानले गेले आहे की प्रत्येक मोठ्या पूजा, आरती किंवा अनुष्ठानापूर्वी आणि नंतर शंखनाद अवश्य केला जातो. शंखाच्या ध्वनीमुळे एक विशेष कंपन निर्माण होते, ज्याबद्दल म्हटले जाते की ते नकारात्मक शक्तींना दूर ठेवते. असेही मानले जाते की शंख वाजवल्याने वातावरणात ईश्वराची उपस्थिती अधिक सघन होते, ज्यामुळे भक्तांचे मन आपोआप प्रसन्न राहते. जेव्हा आपण पूजा करत असाल किंवा अज्ञात दिशेकडून मधुर शंखाचा आवाज कानावर पडला तर प्राचीन मान्यतेनुसार हा संकेत आहे की आपल्या भक्तीने दिव्य शक्तींचे लक्ष वेधून घेतले आहे. यामुळे मनात एक नवीन उत्साह आणि आनंद भरतो, ज्यामुळे पूजा अधिक खोलवर होते आणि हा ध्वनी आपले मस्तिष्क आणि हृदय एका विशिष्ट लयीत बांधतो, ज्यामुळे मानसिक एकाग्रता आणि शांत भाव निर्माण होतो. अगरबत्ती किंवा धूप यांचा सुगंध पसरणे पूजेदरम्यान सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण कोणतीही सुगंधित धूप, अगरबत्ती किंवा कापूर जाळतो तेव्हा आतून निघणारा सुगंध वातावरण पवित्र आणि शांत करतो. भारतीय परंपरेनुसार देवांना सुगंध खूप प्रिय आहे, कारण तो मन आणि चेतनेला सात्विकता प्रदान करतो. जर आपण पाहिले तर लक्षात येईल की जेव्हा हा सुगंधित धूर पसरतो तेव्हा मन देखील हळूहळू शांत होऊ लागते आणि भक्तीचा भाव वाढतो. तथापि हे देखील शक्य आहे की धूप किंवा अगरबत्तीच्या तीव्र वासामुळे काही लोकांना शिंका किंवा अस्वस्थता येऊ शकते. एकूणच हा संकेत देतो की आपण पूजेसाठी मानसिकदृष्ट्या तयार होत आहोत. अनेक भक्तांचे मानणे आहे की पूजेदरम्यान अचानक खूप मधुर व अनुपम सुगंधाचा अनुभव येऊ लागला, जो साधारणपणे वापरल्या जाणाऱ्या धुपेपेक्षाही वेगळा असेल, तर हा ईश्वराच्या दिव्य उपस्थितीचा संकेत असू शकतो. याला एक खोल आध्यात्मिक अनुभव मानले जाते, जो आपल्या आराधनेत शक्ती आणि विश्वासाचा संचार करतो. फुलांचे आपोआप मूर्तीवर पडणे देखील शुभ मानले जाते. फुलांना सौंदर्य, पवित्रता आणि कोमलता यांचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच भारतीय पूजा पद्धतीत त्यांचे विशेष स्थान आहे. जेव्हा कोणतेही फूल जे आपण देवाची मूर्तीजवळ सजवले असेल अचानक स्वतःहून खाली पडून मूर्तीच्या चरणांजवळ किंवा कडेला येऊन पडते, तेव्हा बरेच लोक याला देवाने स्वीकारलेले असे म्हणतात. ही भावना आहे की ईश्वराने आपली अर्पण केलेली भेट स्वीकारली. तथापि कधीकधी हे फुलांची स्थिती किंवा गुरुत्वाकर्षणामुळे देखील होऊ शकतं, पण श्रद्धाळूंसाठी हा एक सुखद, रोमांचक आणि खोल श्रद्धेचा क्षण बनतो. ते या घटनेला एक संकेत मानतात की त्यांची भक्ती देवाला प्रिय झाली आणि त्यांना कोणत्या तरी खास रूपात आशीर्वाद प्राप्त होत आहे. या घटनेमुळे मनात एक अलौकिक सुख आणि समर्पणाचा भाव जागृत होतो. त्यामुळे पूजेची एकाग्रता अधिक वाढते. मनात अचानक शांती आणि प्रसन्नतेचा अनुभव पूजेचा सर्वात सोपा पण महत्त्वाचा संकेत आहे. अनेक वेळा आपण पाहिलं असेल की जेव्हा आपण भक्तीच्या चरमावर असतो तेव्हा मनाचा गोंधळ आपोआप बंद होतो आणि एक आंतरिक शांतीचा अनुभव येतो. ही शांती बाहेरून येणारी नसते, तर आतून स्फुरते. शांतीच्या शोधात लोक ध्यान, जप आणि अनेक साधना करतात. जर पूजेदरम्यानच हा शांत भाव जागृत झाला तर तो अत्यंत शुभ मानला जातो, कारण भक्तीचा मूळ उद्देश मनाला निर्मळ करून आत्मसात करणे आहे. याच अवस्थेत व्यक्तीला कधीकधी असे जाणवू शकते की त्याला शारीरिक आणि मानसिक स्तरावर हलकेपणा आणि प्रसन्नतेचा बोध होत आहे. असे मानले जाते की हा दैवी कृपेचा पुरावा आहे, जो आपल्या आत दडलेल्या दिव्य तत्वाला जागृत करत आहे. क्षणी ती व्यक्ती बाहेरील जगात काय चालले आहे हे विसरून जाते आणि त्याला फक्त ईश्वराच्या उपस्थितीचा अनुभव येतो. भारतीय दर्शनात याच दिशेला अंतर्यामी देखील म्हटले जाते, जिथे मनुष्य आपली चेतना बाहेरील बांधापासून वर उचलतो. पूजेच्या वेळी दिवा किंवा अगरबत्ती अचानक विझणे बहुतेक वेळा अशुभ मानले जाते. जेव्हा दिवा विझतो तेव्हा काही लोक याला नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश म्हणून पाहतात, तर काही जण याला योगायोग किंवा वाऱ्याच्या झोकेमुळे झालेली सामान्य घटना मानतात. तरीही पारंपरिक मान्यतेनुसार जर पूजेच्या मध्यभागी ठेवलेला दिवा वारंवार अद्भुतपणे विझू लागला तर समजून जा की कोणते तरी बाधा पूजेत विघ्न घालत आहे. अशा परिस्थितीत मनात चिंता उत्पन्न होऊ शकते की कुठेतरी हा भविष्यातील कोणत्याही संकटाचा संकेत तर नाही. यापासून वाचण्यासाठी सामान्य लोक दक्षता घेतात की दिव्यासाठी पुरेसे तेल किंवा तूप असावे, वात योग्य प्रकारे बांधलेली असावी आणि वाऱ्याचा जोर कमी असावा. जर तरीही ही घटना वारंवार घडत असेल तर लोक ईश्वराचे ध्यान करून प्रार्थना करतात की आम्हाला विघ्नापासून वाचवा आणि आमची भक्ती अखंड ठेवा. पूजेदरम्यान वारंवार शिंका येणे देखील काही परंपरांमध्ये अशुभ संकेत मानले जाते. खास करून जर शिंका पूजा सुरू असताना आली तर असे समजले जाते की पूजा थोडा वेळ थांबून पाणी प्यावे आणि तोंड धुवावे आणि पुन्हा सुरू करावी. ही धारणा या विचारातून आली आहे की शिंका आल्याने मनाची एकाग्रता भंग होते आणि आपल्या श्वासोच्छवासाचे संतुलन बिघडू शकते. याच्या समाधानासाठी बहुतेक वेळा सल्ला दिला जातो की काही सेकंद थांबून मन शांत करून पुन्हा पूजेत तल्लीन व्हावं. प्रसाद किंवा पाणी सांडणे देखील अनेक लोकांसाठी एक चिंताजनक संकेत असतो. प्रसाद थेट देवाला अर्पण केला जातो म्हणून त्याचा आदर करणे आवश्यक मानले जाते. जर पूजेदरम्यान प्रसाद सांडला किंवा कोणत्याही कारणामुळे जमिनीवर पडला तर काही लोक याला आगामी विघ्नाचे सूचक मानतात. भारतीय ग्रंथांमध्ये यज्ञ किंवा अर्घ्य अर्पण करताना वारंवार अर्घ्य विखरणे अशुभ सांगितले जाते. तथापि व्यावहारिक दृष्टिकोनातून पाहिल्यास कधीकधी निष्काळजीपणामुळे, घाईमुळे किंवा हातातून निसटल्यामुळे देखील होऊ शकते. अशा परिस्थितीत घाबरण्याऐवजी आपण सावध होऊन पूजा सुरू ठेवावी आणि देवाला प्रार्थना करावी की त्यांनी कोणत्याही प्रकारच्या अशुद्धी किंवा चुकीसाठी क्षमा करावी. हा दृष्टिकोन व्यक्तीला नकारात्मक विचारांमध्ये अडकण्यापासून वाचवतो आणि त्याला पुन्हा सकारात्मकतेकडे घेऊन जातो. माळेचे तुटणे, विशेषतः जर ती जपमाळ असेल तर यालाही सामान्यतः अशुभ संकेत मानले जाते. माळ केवळ मोजणी किंवा जपासाठी नाही तर आपल्या भक्तीचे एक माध्यम आहे. माळेची दोर तुटणे अनेक वेळा हे दर्शवते की काहीतरी असे घडणार आहे जे आपल्या साधनेत अडथळा निर्माण करू शकते. काही लोक याला भाग्याचा संकेत देखील मानतात.
की कोणत्याही बदलाची वेळ जवळ आहे. तथापि संतुलित दृष्टिकोनातून पाहिल्यास हे देखील शक्य आहे की माळ जुनी झाली असेल किंवा तिचा धागा कमजोर झाला असेल. पारंपरिकरित्या माळ तुटल्यावर तिला पुन्हा विधिवत ओवून किंवा नवीन माळ घेऊन पूजा सुरू ठेवण्याचा सल्ला दिला जातो. तसेच देवालाही प्रार्थना केली जाते की भक्तीत कोणताही विघ्न येऊ नये आणि मनाची एकाग्रता टिकून राहावी. किंवा वारंवार टिमटिमणे किंवा तेल संपणे देखील एक असा संकेत आहे ज्याला लोक अनिष्ठानाच्या भीतीने जोडतात. जेव्हा दिवा मंद प्रकाशाने जळत असतो, त्याची ज्योत स्थिर नसते, तेव्हा असे म्हटले जाते की एकतर आपल्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे किंवा आपण आपल्या मनाच्या द्वंद्वातून मुक्त होऊ शकले नाही. त्याचप्रमाणे जर पूजेदरम्यान दिव्याचे तेल लवकर संपले तर काही लोक याला आगामी अडचणीचा संकेत मानतात. तथापि व्यावहारिक स्तरावर पाहिले तर पूर्णपणे आपली व्यवस्था आणि सावधगिरी यावर अवलंबून असते. तरीही जरी असे 2-3 वेळा सतत झाले तर श्रद्धाळू लोक देवाला प्रार्थना करतात की त्यांचा मार्ग निष्कंटक राहो. हा एक प्रकारचा इशारा देखील असू शकतो जो सांगतो की आपण आपल्या श्रद्धेसोबतच व्यावहारिक तयारी देखील पूर्ण ठेवावी, जसे की पुरेसे तेल भरणे किंवा दिवा योग्य ठिकाणी ठेवणे इत्यादी. ना हात किंवा कपडे जळणे देखील अशुभ संकेतांच्या यादीत समाविष्ट आहे. देवाची उपासना करताना झालेली एक चूक अनेक वेळा हे दर्शवते की आपण आपल्या एकाग्रतेत कमी झाली आहे किंवा आपण घाई करत आहोत. ही परंपरांमध्ये याला इशारा मानले जाते की व्यक्तीने सावध व्हावे, कारण हे भक्ती किंवा जीवनातील कोणत्याही क्षेत्रात त्रुटी किंवा आपत्तीची जाणीव असू शकते. व्यावहारिकदृष्ट्या हात जळणे केवळ एक अपघात असू शकतो, परंतु खोल श्रद्धा असलेले लोक याला आध्यात्मिक संदेशासारखे घेतात. त्यांना वाटते की देव म्हणत आहे की लक्ष द्या, सतर्क व्हा, मनाला भटकू देऊ नका. अशा स्थितीत बहुतेक वेळा सल्ला दिला जातो की प्राथमिक उपचार करून शांत चित्ताने पुन्हा पूजेत सहभागी व्हा आणि देवाला प्रार्थना करा की जर नकळत कोणतीही चूक झाली असेल तर ती क्षम्य असावी. देवाची मूर्ती किंवा तस्वीर खाली पडणे प्राचीन काळापासून एक मोठा अपशकुन मानला जात आहे. असे मानले जाते की देवताच्या मूर्तीचे अचानक खाली पडणे कोणत्याही मोठ्या दुर्घटनेचा किंवा अनिष्ट घटनेचा संकेत असू शकतो. अनेक कुटुंबामध्ये असे झाले असेल तर ते त्वरित शांतीपाठ, हवन किंवा प्रायश्चित्त करतात, जेणेकरून कोणत्याही संभाव्य संकटाला टाळता येईल. मूर्ती खाली पडल्याने कधीकधी त्या खराब देखील होतात. मग प्रश्न हा येतो की खराब झालेल्या मूर्तीचे काय करावे? शास्त्रीय नियमानुसार तुटलेल्या मूर्तीचे विधिवत विसर्जन केले जाते आणि नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. तथापि आधुनिक काळात हे देखील पाहिले आहे की मूर्ती ठेवण्याची जागा सुरक्षित आहे की नाही, ती योगायोगाने तर खाली पडली नाही ना. पण श्रद्धेने पाहणारे लोक ईश्वराचा संकेत मानतात की सावध व्हा, जीवनात कोणते तरी मोठे आव्हान येणार आहे. ते त्यानुसार सतर्क होतात. पूजा करताना जांभई येणे प्रचलित मनामध्ये अशुभ संकेतांपैकी एक आहे. भक्तांना हा प्रश्न सतावतो की जांभई येणे तर सामान्य क्रिया आहे, मग तिला अशुभ का मानले जाते? खरं तर पूजेत आपण आपले मन, तन आणि वाणी एका दिशेने केंद्रित करू इच्छितो, करून ईश्वराशी एकरूप होऊ शकू. जांभई येणे हा गोष्टीचा संकेत आहे की आपले मन आणि शरीर तितके सजग किंवा तत्पर नाही हे असायला हवे. हे देखील शक्य आहे की आपण थकून गेला असाल किंवा आपल्याला पुरेशी झोप मिळाली नसेल, त्यामुळे शरीर अनाहूतपणे जांभई देत असेल. पण जर भक्ती मार्गाची मान्यता पाहिली तर जांभईला भक्तीतील विघ्न म्हणून पाहिले जाते. असे म्हटले जाते की याने संकेत मिळतो की पूजेत ती ऊर्जा संचारित व्हायला हवी ती होत नाही. काही लोक हे देखील मानतात की जांभईच्या वेळी शरीराची प्राणऊर्जा असंतुलित होते, त्यामुळे पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. त्याने व्यावहारिक समाधान हे आहे की पूजा सुरू करण्यापूर्वी थोडा वेळ आराम करावा, थंड पाण्याने स्नान करावे आणि मन शांत करून एकाग्र व्हावे. जर तरीही जांभई आली तर थोडा वेळ दीर्घ श्वास घ्यावा आणि पुन्हा ध्यानात तल्लीन व्हावं, जेणेकरून पूजेत अडथळा कमीत कमी येईल. पूजेच्या वेळी डोळ्यातून अश्रू येणे याच्या अगदी उलट बहुतेकदा शुभ मानले जाते. अश्रू सामान्यतः एकतर दुःखाच्या कारणामुळे येतात किंवा अत्यंत भावुकतेच्या क्षणी, पण भक्ती भावात बुडालेले अश्रू कोणत्याही वेदनेतून नव्हे तर कृतज्ञता, प्रेम, समर्पण आणि आध्यात्मिक आनंदातून वाहतात. असे वाटू लागते की आपल्या आत जे काही दुःख, ग्लानी किंवा अपराध बोध होता अश्रूंच्या माध्यमातून धुतला जात आहे. जेव्हा कोणताही भक्त देवाला स्मरण करताना वा भावविभोर होतो तेव्हा त्याला बाहेरील जगाचे भान राहत नाही आणि सहजपणे अश्रू वाहू लागतात. याला दैवी कृपेचा प्रत्यक्ष पुरावा देखील म्हटले जाते, कारण हे दर्शवते की आपण आपल्या अहंकाराच्या सीमांना विसरून देवाच्या चरणी विलीन होत आहोत. अनेक संतांनी भक्तीच्या याच रूपाला खरा योग किंवा खरी साधना सांगितली आहे, कारण यात व्यक्तीची आत्मा स्वतंत्र होऊन प्रेमाचा अनुभव करते. अश्रू वाहणे या गोष्टीचे निदर्शक आहे की मनाचे दार उघडत आहे आणि तेथे एका दिव्य चेतनेचा प्रवेश होत आहे, ज्यामुळे त्याला शांती आणि आनंदाचा अनुभव येत आहे. या सर्व शुभ अशुभ संकेतांवर विचार केल्यावर हे समजते की पूजा केवळ एक बाह्य कर्मकांड नाही, ही एक आंतरिक यात्रा आहे ज्यात आपलं मन, भावना, शरीर आणि परिसर सगळे मिळून एक खास ऊर्जा निर्माण करतात. शुभ संकेत तेथे प्रकट होतात जिथे ही ऊर्जा अडथळ्यांशिवाय असते, तर अशुभ संकेत बहुतेकदा तेव्हा दिसतात जेव्हा आपल्या श्रद्धा किंवा ध्यानात कुठेतरी एकाग्रतेची कमतरता असते, आसपासचे वातावरण असंतुलित असते किंवा आपले मन चिंतांनी भरलेले असते. काही घटनांमध्ये योगायोग देखील मोठा घटक असू शकतो, पण श्रद्धाळू याला केवळ योगायोग मानत नाही तर देवाकडून येणारा संदेश म्हणून पाहतात. हा संदेश त्यांना सावध देखील करतो आणि प्रेरणा देखील देतो. आधुनिक दृष्टिकोनातून पाहिले तर या संकेताच्या मागे अनेक वेळा वैज्ञानिक तथ्य देखील असू शकतात. दिव्याचे विझणे वाऱ्याच्या झुकेमुळे किंवा तेल कमी झाल्यामुळे असू शकते. शिंका येणे ॲलर्जीमुळे, हात जळणे निष्काळजीपणामुळे, तसेच माळेचे तुटणे तिच्या धाग्याच्या वयामुळे. पण भारतीय अध्यात्म हे सांगते की योगायोग देखील एक प्रकारचा दैवी योगायोग असू शकतो. त्यातून मनुष्याला कोणत्या ना कोणत्या रूपात संकेत मिळतो की त्याच्या कर्म, भाव आणि ध्यानात कोणत्या प्रकारचा बदल अपेक्षित आहे. म्हणून पूजेदरम्यान जर कोणतीही अशुभ घटना घडली तर त्वरित घाबरून पूजा थांबवणे किंवा मनाला नकारात्मकतेत बुडवून घेणे योग्य नाही. त्याऐवजी शांत चित्ताने देवाला स्मरण करावे, त्यांची क्षमा मागावी आणि मनात संकल्प करावा की आता अधिक समर्पित होऊन आणि अधिक जागृत होऊन पूजा करू. याच भावनेतून व्यक्ती आपली श्रद्धा अधिक खोलवर नेण्यात यशस्वी होतो. पूजेच्या या सर्व संकेतांचा संबंध केवळ देवाशीच नाही तर स्वतःशी देखील आहे. जेव्हा शांत आणि स्थिर जळतो तेव्हा तो आपल्या आत्म्याच्या स्थिरतेचे प्रतिबिंब बनू शकतो. अश्रू जेव्हा वाहतात तेव्हा ते आपल्या हृदयात भरलेल्या प्रेमाचा प्रवाह बनतात. जेव्हा जांभई येते तेव्हा ती आपली स्तुती आणि एकाग्रताच्या अभावावर प्रकाश टाकते. अशा प्रकारे प्रत्येक संकेत आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जातो. याच कारणामुळे आपल्या ऋषीमुनींनी या संकेतांना शुभ अशुभच्या चौकटीत ठेवले आहे, जेणेकरून साधक यांवर विचार करून आपली साधना सुधारू शकतील. त्याचबरोबर त्यांनी हे देखील आग्रह धरले आहे की संकेतांवर अधिक भयभीत किंवा अतिउत्साही होऊ नये, कारण अंतिमत पूजेचा सार मनाची पवित्रता आणि देवाप्रती निष्काम प्रेम. जर आपण पूजेच्या वेळी हे संकेत अनुभवले तर त्यांना सहज भावाने स्वीकारा. अशुभच्या भीतीने मागे हटू नका, तर याला एक संधी समजा की कदाचित देव तुम्हाला सावध करत आहे किंवा आपले अंतर्मन कोणत्याही बदलाची हाक देत आहे. जांभईची गोष्ट येते तेव्हा थोडा वेळ थांबून शरीराला विश्रांती द्या, दीर्घ श्वास घ्या आणि पुन्हा पूजेत मन लावा. अश्रू आले तर त्यांना वाहू द्या, ते हृदय हलके आणि मन निर्मळ करत असतात. दिवा वारंवार विझला तर तपासा की कोणती व्यावहारिक समस्या तर नाही. जर सर्व ठीक असूनही असे होत असेल तर देवाला प्रार्थना करा की आपल्या भक्तीत येणारा अडथळा दूर करा. अशा प्रकारे प्रत्येक संकेताला इशारा नव्हे तर पाठ माना, जो आपल्या आंतरिक विकासात सहाय्यक ठरू शकतो. अखेरीस पूजा हा एक अनुभव आहे जिथे बाह्य विधी आणि आंतरिक भक्ती एकत्र येऊन आपल्याला आध्यात्मिक आनंदाकडे घेऊन जातात. शुभ संकेत आपल्याला हुरूप देतात की आपण योग्य मार्गावर आहोत, तर अशुभ संकेत आपल्याला अधिक चौकस, सावधान आणि सुधारणावादी बनवण्याची संधी देतात. जर आपण या दोन्ही स्थितींना शक्य तितक्या लवकर स्वीकारले तर आपल्या श्रद्धेची मुळे खोलवर रुजतात. हा मार्ग आपल्याला जीवनात येणाऱ्या अडचणींचा सामना करण्याची शक्ती देतात, कारण आपण समजू लागतो की प्रत्येक घटनेमागे कोणते ना कोणते तरी शिक्षण देणारे रूपांतर लपलेले असते. हेच ते संतुलन आहे जिथे पूजेचा खरा अर्थ उलगडतो. पूजेचा उद्देश केवळ देवमूर्तीसमोर काही विधी पूर्ण करणे नाही, तर आपल्या हृदयाला त्या परमसत्तेला समर्पित करणे आहे.
जेव्हा आपण खऱ्या मनाने परमात्म्याला आठवतो तेव्हा शुभ संकेत आपल्याला उत्साहाने भरतात आणि अशुभ संकेत आपल्यातील लपलेल्या कमतरता दर्शवून आपल्याला अधिक चांगले बनवतात. अशा प्रकारे प्रत्येक घटना एक संदेश बनते, जी अखेरीस आपल्याला एकाच सत्याकडे घेऊन जाते. ईश्वर आपल्या आतमध्ये विद्यमान आहे आणि पूजा केवळ एक माध्यम आहे त्या आतल्या ईश्वराला जागृत करण्याचे. रहस्यमय जगात जिथे प्रत्येक संकेतामागे काहीतरी अर्थ लपलेला आहे, आपली सर्वात मोठी साधना आहे आस्था, प्रेम आणि विवेकाचा समन्वय. जर आपण पूजा याच मूल्यांसह जगलो तर शुभ अशुभाच्या सीमा ओलांडून ईश्वराच्या कृपेचा खरा अनुभव घेऊ शकतो. अश्रू तेव्हा केवळ पाण्याचे थेंब राहत नाही, ते प्रेम आणि परमशांतीचे प्रस्फुटन बनतात. जांभई केवळ शरीराची थकवा नाही, तर मनाच्या सावधगिरीची तीक्ष्ण दृष्टी बनते. दिव्याची ज्योत आपल्या आतल्या प्रकाशाच्या अनुभूतीचे प्रतीक बनते, जी प्रत्येक क्षणी आपल्याला सावधान करते की ज्ञानरूपी प्रकाश कधीही विझू नये. हाच या संपूर्ण विषयाचा सार आहे. शुभ संकेत असोत वा अशुभ, दोन्हीही आपल्या आत्मिक विकासासाठी समान रूपात आवश्यक असू शकतात. आपण त्यांना समजून घेण्याचे आणि स्वीकारण्याचे धाडस ठेवले पाहिजे. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.